तुम्ही आजपर्यंत बऱ्याच वेळा तांदळाचे पापड केले सुद्धा असतील, पण आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि रेशनच्या तांदळाचे 3 पटीने फुलणारे असे तांदळाचे पापड आपण Agri smita kitchenमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपी पाहाच, पण त्या अगोदर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. साईडची बेल आयकॉन आहे ती नक्की दाबा. चला वेळ न घालवता करूया तांदळाचे पापड.
हे जे आपण तांदळाचं पीठ म्हणजे जे पापडांचं पीठ घेतलेलं आहे ते मी एक दिवस अगोदर तांदूळ रात्रीचे भिजत टाकले होते. सकाळी ते निथळून व्यवस्थित वाळून घेतले आणि नंतर दळाला
1 किलो तांदळामध्ये 100 ग्रॅम साबुदाणा टाकून दळाला दिलेला आहे.
जिरं टाकलेलं आहे थोडंसं, अगदी 1 चमच इतकं. आता आपण हे पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे.
इथे मी पापडखार 50 ग्रॅम 1 किलोच्या प्रमाणानुसार घेतलेला आहे, तो त्यामध्ये टाकून घेणार आहे सर्व पाण्यामध्ये.
उकळत्या पाण्यामध्ये जे 50 ग्रॅम आपण पापडखार घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये सगळं टाकून दिलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर यामध्ये जिरा पावडर 1 चमच टाकलेला आहे. मीठ टाकलेलं थोडंसं चाखून बघायचं, जेणेकरून मिठाची चव आपल्याला कळेल की प्रमाण बरोबर आहे का. जर का प्रमाण आपलं कमी असेल तर आपण मीठ टाकू शकतो, बरोबर आहे. आणि हे जे आपण पीठ चालवून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकत आहे. 3 तांब्यांना 3 तांबे पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आता किलोचं प्रमाण तुम्हाला सांगितलंच होतं, पण ते साबुदाणा टाकण्याच्या प्रमाणाचं, पण आपण जेव्हा पीठ भिजवतो तेव्हा 3 तांब्यांना 3 तांबे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 3 वाट्यांना 3 वाटे पीठ अशा प्रकारे घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण.
इथे पीठ व्यवस्थित असं जसं भाकरीला आपण उकड काढतो त्याप्रमाणे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा असंच करून घ्या, कारण उकड जितकी व्यवस्थित होईल ती तेवढेच पापड चांगले खुसखुशीत होतील.
फ्लेम एकदम कमी करून ठेवायची आणि ह्यावरती झाकण ठेवून द्यायचे अगदी 5 मिनिटांसाठी, म्हणजे वाफ छान निघेल आणि पापड आपले छान होतील.
इथे उकडला 5 ते 7 मिनिटं चांगली वाफ काढून घेतलेली आहे आणि एका परातीमध्ये सगळं पीठ बाहेर काढून गार, थोडंसं नॉर्मली गार, एकदम गार घ्यायचं नाही आहे, हाताला कोमट लागेल इतकं घेऊन ते हाताला पाणी लावून लावून जसं भाकरीचं आगरी पद्धतीतील तुम्ही भाकरी उकडपिठाची भाकरी पाहिली असेल त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे पीठ. हाताला थोडं थोडं करून पाणी असं लावून घ्यायचं आणि पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. मग ते इथे रेशनचे तांदूळ असो अथवा जाड्याचे चांगल्याचे जयाचे तांदूळ असले तरी पापड खुसखुशीत होणार. व्यवस्थित उकड, व्यवस्थित पीठ मळणं हा त्याची ट्रिक आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीनेच व्यवस्थित पीठ मळून आणि व्यवस्थित वाफ काढून घ्या पीठ.
इथे पीठ आपण सगळं याच्यामध्ये परातामध्ये काढून घेतलेलं आणि पाणी लावून हाताला हळूहळू मळून घेतलेलं आहे. गरम असतानाच थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि इतकशी बोटं जातील इतकं मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचं पीठ, उकडपिठाच्या भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे हेही पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की थोडं थोडं हाताला तेल लावायचं आहे आणि मग पीठ मळून घ्यायचं आहे परत. हो, लाईट गेली.
इथे पीठ मळून झाल्यानंतर अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती मोठे हवे त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. असं पोलीपाटावरती करून गोल गोल फिरवत फिरवत लांब अशी एक हे करून घ्यायची आहे आकाराची गोळी आणि त्याच्याने ह्या गोळ्या पाडून घ्यायच्या आणि परत हाताने त्या गोल करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला इथे सगळ्या गोळ्या करून घेताना पाहायला मिळेल. आणि मग गोळ्या करून झाल्यानंतर पापड खूप सुंदर आणि छान होतो पापड. इतकं असं पातळ आणि व्यवस्थित पापड लाटायचं आहे. जर उकड आपली व्यवस्थित झाली पापड तांदळाच्या पापडाची तर आमच्या आगरी पद्धतीतील पापड हे स्पेशल आहेत. तुम्ही ते पापड अगदी सुंदर पद्धतीने आणि न चिकटता करू शकता. तर पहा, इथे अशा प्रकारे पीठ घ्यायचं आहे आणि पीठ घेऊन अशा प्रकारे ही लाटणीने लाटून लाटून घ्यायचे आहेत. हे पापड जितके पातळ कराल तितके छान फुगतात, फुलतात. 3 पटीने हे पापड फुलणार आहेत आपले, तुम्ही पाहणारच आहात आणि चव अप्रतिम येते अगदी. इथे मी सर्व पापड लाटून घेतलेले आहेत. आता हे वाळत टाकायचे आहेत. तर मी हे रात्रीचे केल्यामुळे फॅनच्या खाली अगदी सुंदर, ऊन नसेल तरी हरकत नाही, फॅनच्या खाली वाळवून पहा. रात्रभर ठेवलेले होते फॅनखाली आणि इतके असे छान कडक तयार झालेले. पण आपल्याला वर्षभर टिकवायचे आहेत आणि थोडंसं ऊन लागलं असेल तर खूपच छान. म्हणून हे उन्हामध्ये फक्त 10 ते 15 मिनटं अशा वाळत टाकायचे आहेत. अगदीच जर ऊन नसेल तुमच्याकडे, तुम्ही बाहेर देशामध्ये राहता, तिथे ऊन नाही आहे, काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही फॅनवरती सुद्धा खूप छान पद्धतीने वाळवू शकता. आता आपण तळून पाहूया पापड. पहा, रेशनचे तांदळाचे सुद्धा 3 पटीने पापड मोठे झालेले तुम्हाला दिसत आहेत आणि अगदी खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी पापडाची, आगरी पद्धतीतील तांदळाच्या पापडाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमचे पापड कसे झाले हे सुद्धा नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लगेच पोच होतील. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी इतरांनासुद्धा शेअर करा. चला, आज नवीन एका रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. असेच मस्त का स्वस्त राहा. Bye bye.